नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे अर्चना. अर्चना's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण केसर पेढा बनवाय घेणार आहोत. रक्षाबंधन स्पेशल. मी नारळाची बर्फी पण काल दाखवली, आज केसर पेढा दाखवणार आहे. साहित्य काही जास्त लागत नाही, फक्त 2-3 गोष्टीपासून Kesar Peda होतोय आणि 15 मिनिटात होतोय हा. हा मी 1 कप मिल्क पावडर घेतले, एक हाफ कप पिठी साखर घेतली आणि केशर दूध घेतले. केशर दूध आपल्याला पॅनमध्ये घालायचे आधी. झटपट होणारा पदार्थ आहे, एक 15 मिनिटांमध्ये होतो हा केसर पेढा. उकळी आली की आपल्याला थोडासा फूड कलर घालायचा आहे, ऑरेंज कलर. गॅस थंड बारीक करूनच घालायचं आहे, याच्या गुटुळ्या व्हायला नको. शुगर पण घालायची, साखर कमी जास्त तुम्ही करू शकता. थोडंसं तूप किंवा तेल काही घालू शकता. छान असं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त झालं आहे, एकजीव झालेलं आहे. ही आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर छान आपल्या असं हाताने मळून घ्यायचं आहे. काढून घेणार आहे मी पूर्ण आणि थोडंसं थंड झालं की छान आपल्याला हाताने मळून गोल गोल पेढे तयार करायचे. मस्त आपलं पेढ्याचं तयार झालेलं आहे. इतकं छान झालं आहे की हे कोणीसुद्धा मळून घेऊ शकतं. मस्त आपला पेढा तयार झाला आहे, केसरी पेढा. बघू शकता कसे झालेत आपले केसर पेढे, एकदम मिठाईच्या दुकानातल्यासारखे दिसतात का नाही? टेस्टला पण अगदी तसेच आहेत. एकदा ट्राय करून बघा घरी.